मी आपल्यासाठी वात विकार झालेले असतील, चमका निघत असतील, जसे वात पोटात येणे, पाठीत येणे, पूर्ण छातीत येणे, एका बाजूस, पायात, गुडघ्यात, मणक्यात, तळपायात, हाताच्या किंवा बोटांच्या पायांमध्ये कुठेही वातविकार असतील आणि वारंवार गोळे जरी चढत असतील तरी देखील यापासून नक्कीच फायदा होणार आहे. अवघ्या 3 दिवसात वातविकारांपासून सुटका मिळते. उपाय अगदी जुनाट व फायदेशीर असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. तर यासाठी कुठल्याही कंपनीची हिंग घ्या. हिंग पावडर एका वाटीत 2 चुटकी घेऊन यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचे आहे. हे छान मिक्स करून बेंबीमध्ये हे थोडेसे टाकायचे आहे व बेंबीभोवती किमान 2 ते 3 मिनिटे छान मसाज करा व 15 ते 20 मिनिटे आराम करायचा आहे, झोपून घ्यायचे आहे. यामुळे वात विकार सहजतेने बरे होतात. एका वेळेसच्या वापराने लगेच फायदा जाणवेल. 3 दिवस केल्याने पूर्णपणे फायदा होतो. धन्यवाद.